भेटीसाठी आलो राधे सोडून माझं गाव. अग भेटीसाठी आलो राधे सोडून माझं गाव. अन कान्हा माझं अन राधा तुझं अन कान्हा माझं नाव ग राधे कान्हा माझं नाव ए कान्हा माझं नाव ग रा कान्हा माझं नाव कसं कान्हा माझं नाव ग राधे कान्हा माझं नाव.
भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा, भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा.
असं बर बर.
अग भेटीसाठी राधे तुझ्या मी सोडून आलो गा. ए राधे काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव, काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव, अगं काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव.
भेटीसाठी आलं राधे सोडून माझं गाव. कसं भेटीसाठी आलं राधे सोडून माझं गाव. अगं भेटीसाठी आलं राधे सोडून माझं गाव. अन कान्हा माझं अन राधा हिच अन कान्हा माझं नाव ग राधे कान्हा माझं नाव ए कान्हा माझं नाव ग राधे कान्हा माझं नाव कसं कान्हा माझं नाव ग राधे कान्हा माझं नाव.
भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा, भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो गा. अग काना माझं, अग राधा तुझा. ए राधे काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव, काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव, अग काना माझं नाव ग राधे, काना माझं नाव.
जय हो. जेव्हा पाहिलं मी तुला निरखून माझं मन हे गेलं हरपून.
जेव्हा पाहिलं मी हिला निरखून, माझं मन हे गेलं हरपून.
जेव्हा पाहिलं मी हिला माझं मन हे गेला हरपून.
जेव्हा पाहिला मी हिला निरखून, जेव्हा मन हे गेलं हरपून.
तुझ्या पुढे राधे मला सुचे ना ग काय, तुझ्या पुढे राधे मला सुचे ना ग काय. अन राधाईच अन काना माझं, अन काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, ए काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, कसं काना माझं नाव ग राधे काना माझं नाव.
भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो ग, भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आलो ग.
नाव ग राधे काना माझं नाव, ए काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, काना माझं नाव ग राधे काना माझं
काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, काना माझं नाव ग राधे काना माझं नाव.
असं जय हो. असं जेव्हा बसली माझ्या बाजूला, दैवी आनंद झालाय मनाला.
जेव्हा बसलीस माझ्या बाजूला, लई आनंद झाला मनाला.
जेव्हा बसली माझ्या बाजूला, दैवी आनंद झालाय मनाला.
ए जेव्हा बसलीस माझ्या बाजूला, लई आनंद झाला मनाला.
तुझ्या पुढे राधे मला सुचे ना ग काय, तुझ्या पुढे राधे मला सुचे ना ग काय. आणि राधा मा आणि काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, ए काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, कसं काना माझं नाव ग राधे काना माझं नाव.
काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, अगं काना माझं नाव ग राधे काना माझं नाव.
आहे का या कृष्णावरती बऱ्याच लोकांचं प्रेम दिसायले. आता त्याला मी तरी काय करू, मोहा नाईलाज आहे. लोकांचं असं म्हणणं आहे.
आणि कान्हा माझं नाव ग राधे कान्हा माझं नाव, कसं कान्हा माझं नाव ग राधे कान्हा माझं नाव, कान्हा माझं नाव ग राधे काना माझं नाव.
भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आले गा, भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आले गा. अग भेटीसाठी राधे तुझ्या मी सोडून आले गा. ए राधे काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, अगं काना माझं नाव ग राधे काना माझं नाव.
एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागाली हरीच्या होणारा.
एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कान्हाच्या नादा.
हे बघा, आता सुरू सुरू प्रेम झालंय तर पप्पी काय घ्यायला जात नाही, पण फ्लाइंग किस देऊ शकते बरं का. ए राधे रुसवा सोड, आपल्या ज्या मागचं पुढचं झालंय ते सोड, माझ्याकडे बघ. I am sorry तुला म्हणतो, पण माझ्याकडे बघ. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागाली हरीच्या होणारा.
एका जनार्दनी गवळण राधा, अन लागाल राधाच्या नादा.
एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागाली हरीच्या होणारा.
एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली हरीच्या नादा.
समजावून सांगतोय कळेना ग काय, समजावून सांगतोय ना कळेना ग काय. अन कान्हा माझ अन राधा हिच, अन कान्हा माझं नाव ग राधे कान्हा माझं नाव, ए कान्हा माझं नाव ग राधे कान्हा माझं नाव, कसा कान्हा माझं नाव ग राधे कान्हा माझं नाव.
भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आले गा, भेटीसाठी राधे तुझ्या सोडून आले गा.
असं
रा- राधा छत्रीत बसली. भेटीसाठी राधे तुझ्या मी सोडून आले गा.
ए राधे राधे, अग काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, काना माझं नाव ग राधे काना माझं
काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, कसं काना माझं नाव ग राधे काना माझं नाव, काना माझं नाव ग राधे काना माझं.
ऐका.